नमस्कार, JUNNAR DIARY मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ग्रामीण भागातील पाणी समस्या दूर करण्यासाठी केंद्र शासनाने जलजीवन मिशन ही योजना राबवली गेली, परंतु ही योजना राबवत असताना अनेक गावांमध्ये कामाची जी मुदत आहे ती संपलेली आहे. त्या ठिकाणी ठेकेदारांनी कशा प्रकारे जी कामं केली आहेत, आपल्याकडे एक अधिकृत माहिती आली आहे. ग्रामीण पाणी पुरवठा बांधकाम उपविभाग पंचायत समिती जुन्नर जलजीवन मिशन अंतर्गत पूर्ण झालेल्या जी काही गावं आहेत ती गावं मी तुम्हाला सांगत आहे. पहिले एक जे गाव आहे बेलसर, डुंबरवाडी, ओझर नंबर एक, भोरवाडी, ओझर, मांदारणे, मांजरवाडी, पांगरीतर्फे ओतूर, सावरगाव, धोलवड, हिवरे बुद्रुक, कुमशेत, माळवाडी, बगाडवाडी, पारगावतर्फे मड, उंच खडकवाडी, वडगाव सानी, आलमे, चिल्हेवाडी, वानेवाडी, पाचघरवाडी, भोरगाव, भोरवाडी, येडगाव, काटेडे, पिंपळगावतर्फे ना नारायणगाव, दुसरं आहे घंगाळधरे, धालेवाडीतर्फे हवेली, त्यानंतर झाप, कोंबरवाडी, करंजाळे, राळेगण, नेतवड, खिल्लारवाडी, खिरेश्वर, खुबी, आरवी, त्यानंतर आहे बोतार्डे, जळवंडी, धालेवाडीतर्फे मिन्हेर, सोनावळे, त्यानंतर खडकुंबे, उसरान, ठिकेकरवाडी, चिंचोली, काळवाडी, बस्ती, डिंगोरे, त्यानंतर शिवली, उदापूर आणि येणेरे अशा जवळपास अठ्ठेचाळीस गावांमध्ये ही योजना पूर्ण झाल्याचा दावा आता प्रशासनाने केला आहे. खरंच ही योजना पूर्ण झाली का याबाबतची शंका या ठिकाणी उपलब्ध होत आहे. जुन्नर तालुक्याचा जो काही पश्चिम जो भाग आहे तो मोठा डोंगराळ भाग असून त्यामागे वर्षानुवर्षे त्या ठिकाणी पाण्यासाठी उन्हाळ्यामध्ये टँकरची आवश्यकता असते, त्यानंतर टँकर चालू केला जातो. परंतु ही समस्या कुठेतरी मिटवण्यासाठी केंद्र शासनाने जलजीवन ही योजना राबवण्यात आली.
अनेक गावामध्ये त्या पाईपलाईन कशा प्रकारे टाकल्या गेल्या, त्या ठिकाणी पाण्याचा स्रोत कशा प्रकारे उपलब्ध केला गेला, त्या त्या ठिकाणी फिल्ट्रेशन प्लॅन कशा प्रकारे बसवले गेले, हे वास्तव सत्य आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. याच कारणासाठी आम्ही जुन्नर डायरीची जी टीम आहे ती या एक एक विशेष ग्राउंड रिपोर्ट आम्ही तयार करणार आहोत आणि आम्ही तुमच्यासमोर हा ज्या योजना ज्या गावामध्ये पूर्ण झाल्यात की नाही ह्या योजना तुमच्याबरोबर आम्ही दाखवणार आहोत. आम्हाला त्या गावामध्ये आल्यावरती आम्हाला तुम्ही सहकार्य करा, कारण प्रशासनाच्या वतीनं सांगितले जात आहे की ह्या गावांमध्ये ह्या योजना पूर्ण झालेल्या आहेत. याचा सखोल रिपोर्ट आपण तुमच्यापर्यंत मांडणार आहोत, जे जेणेकरून वास्तव सत्य नेमकं काय आहे, कारण आजही अनेक गावांमध्ये ह्या योजना पूर्ण झालेल्या नाही आहेत, काही रिवाईजमध्ये आहेत आणि या ठिकाणी आपल्याकडं जी काही लिस्ट आलेली आहे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की ह्या योजना पूर्ण झालेल्या आहेत. तर हेच नक्की वास्तव सत्य नेमकं काय आहे या सर्व बाबी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुम्ही फक्त पाहत राहा. प्रत्येक घटनेचा विश्वास साक्षीदार JUNNAR DIARY.